कोर्सेस लिस्टच्या खाली तुम्हाला आणखी एक लिस्ट दिलेली आहे, अपलोड मटेरियल. तर इथून तुम्ही अपलोड मटेरियल करू शकता. कोणत्या कोर्ससाठी करायचं आहे तुम्हाला, मला करायचं आहे MSCITसाठी, तर मी इथं MSCIT course निवडलं. कुठली असाइनमेंट आहे, तर इथं मी समजा वर्डची एक असाइनमेंट दिलेली आहे, मला हे सांगायचं आहे. त्याची लिंक वगैरे काय देणार आहात तुम्ही, का PDF देणार आहात, तर तुम्हाला इथं कोणती लिंक वगैरे शेअर करता येणार आहे. मग त्याची मटेरियल ठेवायचं कुठं, तर यासाठी तुमच्या डेस्कटॉपवरती असं एक फोल्डर असणार आहे, शॉर्टकट दिलेला असणार आहे. ते फोल्डर सध्या रिकामा आहे, कारण तुमच्या PCवरती आता हे नवीन सॉफ्टवेअर आहे. तर मी काय करतो, एक टेम्पररी एखादे व्हिडिओ, इमेज, PDF हे सगळं मी कॉपी केलं. <clears throat> आता हे मटेरियलमध्ये गेलेलं आहे. हे मला दिसेल कुठं, तर मी जेव्हा हे सॉफ्टवेअर ओपन करतो, या सॉफ्टवेअरच्या इथेच मी मटेरियल अशी लिस्ट सर्च करतो, तर मला हे मटेरियल दिसते. आता जे मी 4 फाईल टाकलेल्या आहेत, त्या चारही फाईल तुम्हाला इथं दिसत आहेत. मग तुम्हाला ही इमेज विद्यार्थ्यांना शेअर करायची आहे का, ती इमेज दिसते बघा, ही लिंक तुम्ही इथून कॉपी करा आणि इथं मटेरियलमध्ये तुम्ही पेस्ट करू शकता. ही लिंक प्रत्येकाच्या लॉग इनला दिसणार आहे. हे सगळं ऑफलाईन बघा, आपलं हे लोकल होस्ट आहे, झॅम सर्व वापरतो आहे. तुम्हाला वाटलं नाही ना मला हे नाही PDF share करायची आहे, विद्यार्थ्यांना MSCIT syllabus दाखवायचा आहे PDFमध्ये, तर मी ही सिलेबसची कॉपी केली. हे 77 पानाचा MSCITचा सिलेबस आहे, तो कॉपी केला मी आणि तो इथं टाकून दिला. हे टेम्पररी टाकतो आपण. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्याला हे मटेरियल दिसणार आहे. ॲड मटेरियल केलं मी, तर इथं तुम्हाला पण दिसेल ॲडमिनला की आपण काय मटेरियल ॲड केलेलं आहे. तर या ठिकाणी आलं बघा, वर नको असेल तर तुम्ही डिलीट करू शकता, चेंजेस करायचं असेल तर चेंज करता येईल. अरे वरचे असाइनमेंट नाही आहे, तर काय आहे MSCITचा सिलेबस आहे, तुम्ही इथं लिहू शकता MSCITचा सिलेबस आहे. या पद्धतीने तुम्हाला त्याला अपडेट करता येईल, लिंक बदलता येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या गोष्टी इथं करता येणार आहेत. आणि हे असाइनमेंट विद्यार्थ्याचा लॉग इनला दिसत आहे. MSCITच्या विद्यार्थ्याचा लॉग इन आपण आता करून पाहणार आहोत.